हातकणंगले तालुक्यातील मनपाडळे इथल्या तलावामध्ये बुडून सूरज पाटील या शेतकऱ्याच्या बैलाचा मृत्यू झालाय. बेंद्राचा सण तोंडावर असताना अशा पद्धतीनं बैलाचा अपघाती मृत्यू झाल्यानं बैल मालक सूरज पाटील यांना शोक अनावर झालाय. बैलगाडीचे बैल बिथरून बैलगाडी बैलांसह पाण्यात गेल्यानं मंगळवारी दुपारी हा अपघात झाला. panhala तालुक्यातील जाखले गावचे शेतकरी सूरज पाटील हे त्यांच्या बैलगाडीसह मनपाडळे इथं शेतीच्या मशागतीचं काम करण्यासाठी गेले होते. मंगळवारी दुपारच्या वेळेत बैलांना पाणी पाजण्यासाठी ते पाझर तलावावर गेले. दोन्ही बैल बैलगाडीसोबत जुंपले होते. अशा स्थितीत पाटील यांनी बैलगाडी तलावाजवळ नेली. मात्र अचानक दोन्ही बैल बिथरले आणि बैलगाडीसह ते पाण्यात गेले. दोन्ही बैल बैलगाडीला जुंपलेले असल्यानं त्यांना गाडीपासून वेगळं होता आलं नाही आणि ते पाण्यात घुटमळू लागले. पाटील यांनी समय सूचकता दाखवत एका बैलाची दोरी कापून पाण्यातून सुटका केली. मात्र तोपर्यंत दुसरा बैल पाण्यामध्ये घुटमळून मृत्युमुखी पडला. त्या बैलाला ग्रामस्थांच्या साह्यानं पाण्याबाहेर काढलं, मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. बेंद्राचा सण तोंडावर असताना अशा पद्धतीनं शेतकऱ्याच्या उपजीविकेचं प्रमुख साधन असलेल्या बैलाचा मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. मनपाडळे इथले तलाठी आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. दरम्यान बैलाच्या अपघाती मृत्यूमुळे सूरज पाटील यांचं सव्वा लाख रुपयांचं नुकसान झालंय.